लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला एकामागून एक धक्के बसत आहे. अशात ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांनी पक्षाची साथ सोडली. राजू पारवे यांनी शिंदे शिवसेना नेते प्रवेश केला आहे. राजू पारवे यांना रामटेकच्या जागेवरून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा देखील यावेळी सुरू झाली आहे.
की आता कोणाचं पायपूस कोणात राहिला नाही, त्यांना काही देणं घेणं राहिलं नाही आहे.
अर्ज कधी?
मोदीचा जो नारा आहे 400 पार, त्याच्यामध्ये आपलं रामटेक सुद्धा राहील.
गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती का तुम्ही काँग्रेस सोडणार आहे, अशा परिस्थितीत तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न काँग्रेसमधून झाला नाही?
मी सांगितलं ना की आता कोणाचं पायपूस कोणात राहिला नाही, त्यांना काही देणं घेणं राहिलं नाही आहे.
पक्ष संपवण्यासाठीच निघाले सगळे.
बरं,
आता ते मी म्हणणार नाही का, बघू आता समोर काय काय होतं.
लढत तुल्यबळ होईल असं वाटतंय.
नामांकन
नक्कीच मोदीचा जो नारा आहे 400 पार, त्याच्यामध्ये आपलं रामटेक सुद्धा राहील.
नामांकन अर्ज कधी? नामांकन अर्ज आता कधी भरणार आहे तुम्ही?
27 तारखेला नामांकन अर्ज भरणार. गडकरी साहेब आणि माझा अर्ज सोबतच भरणार.
तुमची लिस्ट आली नाही अजून, कधी येणार आहे लिस्ट?
कधी काळी आपण ज्या याचे
लिस्ट आज येईल ना? हो.
कधी काळी केदार हे आपले नेते होते आणि त्यांच्याच विरोधातल्या तुल्यबळ उमेदवारासोबत तुमची लढत होणार आहे.
नाही, मी सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करतो. रामटेकच्या लोकसभा निर्वाचन क्षेत्रातल्या प्रत्येक माणसाची ही निवडणूक आहे. ज्या पद्धतीने मी उमरेडची निवडणूक लढलो त्यावेळेस उमरेडच्या लोकांनी मला डोक्यावर घेतलं होतं. मला असं वाटते की रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातली प्रत्येक जनता या सर्वसामान्य माणसाला डोक्यावर घेईल.
काल आपल्यासोबत प्रवेश करताना तुमाने सुद्धा होते, जे माजी खासदार आहे विद्यमान, तिथे काही त्यांच्याशी बोलणं झालं आहे, काही त्यांची नाराजी आहे, चर्चा होती थोडी.
सोबत असणार आहे का आता निवडणुकीत?
नाराजी वगैरे काही नव्हती. आता हसत खेळत काल सगळं कार्यक्रम झाला आहे तिथे. मला असं वाटत नाही की कुठेही नाराजी त्यांची आहे.
सर, हिंदी में बताइए, आपने कांग्रेस छोड़ के शिवसेना ज्वाइन की है, क्या आप रामटेक लोकसभा चुनाव लड़ने जा रहे हैं और कांग्रेस छोड़ने के क्या कारण है आपके?
ये नक्की है कि मैं रामटेक लोकसभा लड़ने जा रहा हूँ. कांग्रेस छोड़ने का मैंने कारण यही बताया कि हुकुमशाही और झुंडशाही जिस प्रकार से पक्ष में चल रही है, ये मुझे मंजूर नहीं थी.